चला तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे कानडा राजा पंढरीचा. आपण आलो आहे आज रिद्धी सिद्धी महागणपती मंगळवेढा येथे. तर त्याचे काही दृश्य आपण पाहूयात. तर चला तर मित्रांनो, आपण मंदिर परिसर पाहूयात. मंदिर परिसर हा खूप स्वच्छ आणि सुंदर आहे आणि येथील कोरीव काम, सुबक काम हे पाहण्यासारखे आहे. मंदिराची निर्मिती ही एकोणीसशे त्र्याऐंशी ते दोन हजार चोवीस या एक्केचाळीस वर्षांच्या कालखंडात कैलासवासी श्री काशीबाई बाजीराव कोळी व त्यांच्या सुनबाई कैलासवासी श्रीमती पारुबाई भगवान कोळी यांनी सुरू केलेल्या मंदिराच्या बांधकामाची सांगता पुढे त्यांचे ज्येष्ठ सुपुत्र श्री व सौ लता कोळी लता कोळी परिवार तसेच सर्व ज्ञात अज्ञात गणेश भक्तांच्या सहभागातून व सहकार्यातून हे मंदिर साकारलेले आहे. या मंदिर प्रवेश प्रवेशद्वारामध्ये खूप सुबक अशी आकाराची. तर मित्रांनो, हे आहे मंदिराचे प्रवेशद्वार, रिद्धी सिद्धी महागणपती मंदिर मंगळवेढा. मंदिरातील स्वच्छता ही मनाला भावून टाकणारी आहे. तसेच शेजारील परिसर हा स्वच्छ, सुंदर आणि निर्मळ असा वातावरणात उभा आहे. मंदिराच्या प्रांगणात हे दोन दीपस्तंभ उभे आहेत. पूर्ण मंदिर हे संगमरवर या दगडामध्ये कोरीव कामामध्ये साकारलेले आहे. मंदिराची कलाकृती ही पूर्ण वैशिष्ट्यपूर्ण आणि सुबक अशी आहे. चला तर मित्रांनो, आपण मंदिराच्या प्रवेशद्वारामधून आता गणपतीचे मंदिर पाहूयात. हं? मंदिरातील परिसर हा स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटका आहे आणि मंदिर हे पूर्ण सुबक अशा कोरीव कामातून बांधले गेलेले आहे. चला तर मित्रांनो, आपण गणपती बाप्पाचे दर्शन घेऊया.
प्रथमच आपण मूषक यांचे दर्शन घेऊया. नंतर गाभाऱ्यामध्ये गणपती बाप्पाची सुंदर अशी मूर्ती आहे. ती डोळे पाहून डोळे भरून पाहूयात. तर मित्रांनो, या मंदिराचे बांधकाम करताना शिल्पकारांचे शिल्पकाराने सूर्योदय सूर्यास्त यांचे योग्य नियोजन करूनच या मंदिराची रचना केली आहे. सदरचे मंदिर हे पश्चिमाभिमुख असल्याने या मंदिरातील श्री रिद्धी सिद्धी महागणपतीच्या मूर्तीवर सूर्यास्ताच्या वेळी सूर्य सूर्याची किरणे मूर्तीच्या पायापासून डोक्यापर्यंत मूर्तीला उजळून टाकतात. यामुळे गाभाऱ्यामधील रोषणाई रोषणाई आल्याचे दिसते. चला तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत आतील प्रदक्षिणा मार्गावर. पहिली मूर्ती आहे श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांची. ही मूर्ती आहे वाल्मिक वाल्मिक महाराजांची. ही मूर्ती आहे श्री पंचमुखी मारुती रायांची. ही मूर्ती आहे श्री तिरुपती बालाजी देवाची. ही मूर्ती आहे श्री लक्ष्मीनारायण लक्ष्मीनारायण यांची. ही मूर्ती आहे श्री मोरगावच्या मोरेश्वर गणपती बाप्पाची. ही मूर्ती आहे श्री सिद्धिविनायक गणपती बाप्पाची. ही मूर्ती आहे श्री बल्लाळेश्वर गणपती बाप्पाची. ही मूर्ती आहे श्री वरद विनायक गणपती बाप्पाची. ही मूर्ती आहे श्री विठ्ठल रुक्मिणी माताची. ही वि ही मूर्ती आहे श्री सरस्वती मातांची. ही मूर्ती आहे महादेव पार्वती यांची. ही मूर्ती आहे श्री तुळजाभवानी माता यांची.
ही मूर्ती आहे रेणुका माता यांची. ही मूर्ती आहे चिंतामणी गणपती बाप्पाची. ही मूर्ती आहे गिरिजात्मज गणपती बाप्पा यांची. ही मूर्ती आहे विघ्नेश्वर गणपती बाप्पा यांची. ही मूर्ती आहे श्री महागणपती यांची. ही मूर्ती आहे श्री रामसीता यांची. ही मूर्ती आहे श्री महालक्ष्मी यांची. ही मूर्ती आहे श्री खंडेराय यांची. ही मूर्ती आहे श्री दत्त गजानन महाराज यांची. आणि ही मूर्ती आहे श्री गौतम स्वामी यांची. या मंदिराची दोन वैशिष्ट्ये म्हणजे म्हणजे चंद्रमूषक आणि येथील बाजूस असलेला श्री सूर्यमूषक आहे. तर मित्रांनो, हे मंदिर कोणत्याही पूर्वनियोजित नकाशाप्रमाणे बांधले गेलेले नाही. या बांधकामासाठी जसजसा निधी मिळत गेला तसतसे या मंदिराचे शिल्पकार मोहनलाल सोमपुरा यांनी बांधलेले आहे. आणि हे मंदिर हे नागरशैली या वास्तुकलेनुसार बांधले गेलेले आहे. आणि हे मंदिर हे पूर्ण मार्बल दगडामध्ये बांधलेले गेलेले आहे. आणि ह्या दगडाचे आयुष्य हे एक हजार वर्ष इतके असते. मित्रांनो, ही बाहेरील प्रदक्षिणा मार्ग आहे, जिथे सुंदर नक्षीकाम आणि कोरीवकामाची सुंदर कोरीवकाम आणि नक्षीकामाचे प्र दर्शन होते.
संत आहेत.
इथे विविध संतांच्या मूर्ती या भिंतीमध्ये कोरून ठेवलेल्या आहेत.
जसे की गौतम बुद्ध, श्री संत गाडगे बाबा, महान संत श्री गोरा कुंभार, गुरु नानकजी, श्री संत रोहिदास महाराज, श्री संत सेना महाराज, श्री संत बाळूमामा, श्री संत नरहरी सोनार, श्री संत बसवेश्वर, संत चोखामेळा, श्री शंकर महाराज, श्री सीताराम महाराज. येथील सुबक अशी तुळशी वृंदावन आणि दीपस्तंभ असून तसेच मंदिराच्या बाहेरील बाजूस खूप सुंदर असा बगीचा आहे. चला तर मित्रांनो, आपण मंदिर सर्व पाहिलेले आहे. तुम्ही पण या मंदिराला अवश्य भेट द्या आणि येथील सर्व सर्व कलाकृती आणि सुबकतेची परिपूर्ण माहिती घ्या.